धन्यवाद आणि thank you Bharat.
तयारी अभियान मेळावा यामध्ये मी सगळ्यांचं शब्दसुमनाने स्वागत करतो. बघा, तर दरवर्षीप्रमाणे स्टार प्रकल्पांतर्गत आपण हा मेळावा सादर कर म्हणजे दरवर्षी करतोय आणि हा मेळावा करण्यामागचं कारण आहे की जे विद्यार्थी नवीन शाळेमध्ये येणार आहेत ते जूनमध्ये येतात, परंतु ते जर आधीच जर आपण एप्रिल एप्रिलमध्ये जर हा मेळावा घेऊन जर त्यांना दाखल जर केलं आणि अशा पद्धतीनं आपण मेळावा राबवणार आहे की सगळीकडे आनंदी आनंद वातावरण राहील आणि या वातावरणामध्ये अंगणवाडी सेविकाताई आहेत आणि आपले शिक्षक आहेत, यांच्या मदतीनं हा मेळावा आपण राबवणार आहे. याच्यासाठी शासनानं हा प्रकल्प राबवलेला आहे. त्याची मला वाटते कार्यपुस्तिका पण आहे दोन महिन्याची, ती सुद्धा आपल्याला याच्यामध्ये पूर्ण करून घ्यायची आहे. आणि त्यासाठी आपल्याला आज चांगल्या पद्धतीने प्रशिक्षण घेऊन आपल्या शाळेवर हा कार्यक्रम जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं राबवण्यासाठी आपण प्रयत्न करायचे आणि त्यासाठी.
पूर्वतयारी का गरजेची आहे हे तुमच्याकडून मला उत्तर अपेक्षित आहे. तुमच्या मनात काय आहे याविषयी एक पॉझिटिव्ह अप्रोच घेऊन तुम्ही मला उत्तर द्यायचं आहे.
कारण आता दोन हजार वीसमध्ये कोरोना आला, त्यामुळे त्या मुलांचं लर्निंग ह्रास झालेला होता. त्यांना ज्या काही क्षमता यायला पाहिजे अंगणवाडीमध्ये त्या त्यांना प्राप्त नव्हत्या. त्यामुळे शासनानं हा उपक्रम काढला की त्यांना या दोन महिन्याच्या पिरियडमध्ये त्यांचे जे जे काही लर्निंग ऱ्हास ऱ्हास झालेला आहे तो भरून निघावा, त्यांना कोणतं कोणतं पूर्वज्ञान त्यांना येतं, त्यांना त्यांचा शारीरिक विकास झालेला आहे का. आता आपण याच्यामध्ये सात स्टॉल मांडणार आहे, त्याच्यामध्ये त्या कृती त्यांच्याकडून करून घ्यायच्या आहे. त्यांचा बौद्धिक विकास कितपत झालेला आहे, त्यांना काय येतं हे बघण्यासाठी शाळापूर्व तयारी मेळाव्याची गरज आहे. त्यानंतर आपण त्या कृती कार्यक्रम राबवणार आहे दोन महिन्यामध्ये, म्हणजे त्यांना पहिलीमध्ये दाखल करण्याच्या अगोदर ज्या काही क्षमता अपेक्षित आहे त्या त्याला प्राप्त व्हाव्यात, हा शासनाचा उद्देश आहे या कार्यक्रमातून. म्हणून शाळापूर्व तयारी गरजेची आहे आणि त्यामुळे पालकाशी आपला संपर्क येणार आहे, जास्तीत जास्त मुलं आपल्या पहिलीच्या वर्गात दाखल होणार आहे. त्यामुळे शाळापूर्व तयारी अभियानाची गरज आहे असं माझं मत आहे.
बरोबर आहे, छान.
वयाच्या तिसऱ्या वर्षापासून तो विद्यार्थी त्यांच्याकडं जात असतो, त्यांच्याकडं रुळलेला असतो, त्यांचं आणि विद्यार्थ्यांचं आणि त्या ताईंचं एकरूप झालेलं असतं, त्याच्यामुळे तो घाबरत नसतो. आणि अगोदरच्या काळात बघा, जेव्हा विद्यार्थी आपण पहिलीला दाखल करतो तर एखादा त्याचा पालक असा फरफटत घेऊन यायचा, गुरुजीचं नाव टाकून घ्या, बरोबर आहे, असं व्हायचं. पण आता नाही, तो विद्यार्थी आनंदाने आला पाहिजे, बरोबर आहे. आता काही ठिकाणी बघा, बैलगाडीमधून त्याची मिरवणूक करतात, त्याला शाळेत दाखल करतात, म्हणजे विद्यार्थ्याला भीती राहत नाही, शाळेविषयी त्याच्यामध्ये आपुलकी निर्माण होते, तो घाबरत नाही शाळेला, नाही शाळा हे माझं घर आहे असं त्याला वाटायला लागतं.
बघा, शाळेचं ब्रँडिंग काय असलं पाहिजे, शाळेची क्वालिटी काय असली पाहिजे, हे ऐकून, आमच्या शाळेची महती ऐकून या ठिकाणी अजय मंडवाले दादा आपल्या मुलीचे ऍडमिशन, आरोही अजय मंडवाले हिचं इयत्ता पहिलीमध्ये ऍडमिशन करण्यासाठी प्रशिक्षण स्थळी आलेले आहेत. विशेष म्हणजे आधार कार्ड आणि जन्म दाखला दोन्ही आहे. तर यांचं स्वागत आमचे आदरणीय केंद्रप्रमुख श्री विजयदादा दुपटे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आपल्या घोडसगाव केंद्र येथे शाळा पूर्व तयारी मेळावा आहे. तरी सर्व पालकांनी व सर्व सन्माननीय पदाधिकारी यांनी उपस्थित राहण्याचे करावे हो.
इकडे
आजच्या या शाळा व्यवस्थापन समिती शाळा पूर्व तयारी मेळावा आपल्या केंद्रात.
फोटो फोटो घ्या इकडे व्यवस्थित.
ये इकडे पुढे, इथे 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 बाळा.
ये इकडे इकडे.
सरक मागे मागे सरक जरा. बादलीमध्ये. हळू हळूच टाकायचं. अरे वा.
अजून दे, अजून दे.
हळूच हळूच टाका. घे तू रिंग बी घे. बस. ते चित्र चित्र द्या मॅडम तिला.
केळं काय आहे? हे काय आहे? केळं. मग केळं कसं असतं? पिवळं असतं ना? मग पिवळा कलर. तुला काय आवडते बेटा? खेळ आवडतो. तुला जोड्या लावता येतात? लहान मोठे लाव बरं. प्राणी ओळख. प्राणी एकाकडे कर आणि फळ एकाकडे. फळ आणि प्राणी वेगवेगळे. हा हा, आणि फळे एकाकडे ठेव. हा, हे इथं ठेव आणि फळे इकडे.
अध्यक्ष फक्त त्या आर्थिक व्यवहाराच्या वेळेला.
खेळाले जा, खेळाले शिक्षक लोक उभे राहा.
तुझे लाड कोण करते घरी जास्त? तुझे लाड कोण करते घरी? मम्मीच करते का? आजी नाही करत? नाही.
इकडे फेक बॉल माझ्याकडे. तू घे आता पुन्हा. टाक इकडं. हम्म. अरे वा. इकडे बापू. इकडे.
काय आहे तो? कोणता रंग आहे त्याचा? ती आणि चोच बघ बरं कशी आहे त्याची. अरे वा, हुशार आहे का तू तर. आणि हा कोण आहे? पक्षी. बापरे, पक्षी कोणत्या रंगाचा आहे? गोष्ट माहिती आहे का तुला कावळ्याची? कोणती असते गोष्ट? ते कावळा असतो. कशाचा आहे बघ.
काय ते? च कोणता याच्यातला? च च कुठे आहे? च चमच्याचा च.
आणि हे बघ, इथं पण आहे. बघ हे.
हे अक्षर ओळखते का तू? इथं लिहून दाखव बरं.
बघ बरं, तुला काढता
काढता येतं का असा आकार तुला?
बघ इथंच काढ.
त्याच्यावर गिरवायला म्हणा.
बोटाने बोटाने.
बोटान बोटान.
बोटाने बोटाने बोटाने. अरे वा.
लहान आहे.
आणि हा
लहान आहे.
आज ते मेडिकल चेकअप करून उद्या काम आहे बरं.
गोल कोणता आहे आणि चौकोन कोणते आहे बेटा? गोल कोणता आहे? गोल हा, चौकोनी हा आहे ना? आवडतो ना तुला गोल गोल?
ते बॉल मोज बरं. हे इकडे बॉल मोजून दाखव. किती मोज, किती आहे असे मोजून दाखव.
आणि बेटा, वाटी आहे दोन, यातली लहानी कोणती आहे, मोठी कोणती आहे? ती लहान आहे, मोठी आहे.
घ्या घ्या.
चहा नाही घेत.
हा, हे हाती घे, हे हाती फुल घे. असं, बस. इकडे बघ, इकडे बघा. खोंदले सर, इकडे पहा तुम्ही. ओके, असा सेल्फी काढा. जावरे सर, तुमच्या सहित सेल्फी काढा तिचा. खरोखरचा सेल्फी काढा ना.
आणि मग एखादा तर दिस ठिकाणी दिसलो पाहिजे मी.
वा वा.
म्हणतो तुम्हाला सांगितलं.
आहे कुठेतरी.
चल, आणि आम्हाला एक फोटो काढा. चला आता एक.